एकदा जेव्हा स्मिताला वाटलं की मी झोपलो आहे, ती खोलीत आली आणि बिछाण्यावर झोपायला लागली. तेव्हाच मी दिवा लावला आणि मला जागं पाहून ती दचकून उठून बसली. तेव्हा मी म्हणालो, स्मिता, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. पण ती म्हणाली, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, कृपया तुम्ही झोपा आणि मलाही झोपू दे. तेव्हा मी म्हणालो, स्मिता, मला झोप लागत नाही. आपल्या लग्नाला इतके महिने झाले आणि मी तुझ्याशी दोन मिनिट नीट बोलू शकलो नाही. ठीक आहे, आता आपण वैवाहिक आयुष्य सुरू करणार नाही, पण किमान तू माझ्याशी बोलू तर शकतेस ना, माझ्याशी मैत्री तर करू शकतेस ना? तेव्हा माझ्या इतक्या बोलण्यावर स्मितानं माझ्याकडे पाहिलं. तेव्हा तिच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर हरिणीसारखा निरागसपणा होता. हे पाहून मी तिच्या थोडं जवळ गेलो. तेव्हा ती माझ्यापासून सरकून दूर गेली. तेव्हा मी म्हणालो, स्मिता, तू माझ्यापासून इतकी का घाबरतेस? माझ्या प्रश्नावर ती गप्प राहिली. मग म्हणाली, कृपया माझ्यापासून दूर राहा, माझ्या जवळ येऊ नकोस. मी विचारलं, नेमकं कारण काय आहे? मी तुझ्या जवळ का येऊ नये? तुझ्या मनात येत नाही का की तू माझ यासोबत राहावंस, माझी साथ मिळावी? मला जेवढं माहीत आहे, प्रत्येक बायको आपल्या नव्याच्या सोबतीसाठी आतुर असते, उत्सुक असते. प्रत्येक मुलीची इच्छा असते की ती आपल्या नव्याच्या मिठीत झोपू. तुला अशी कोणतीही इच्छा होत नाही का? तेव्हा माझं बोलणं ऐकून स्मिता लाजेनं पाणी पाणी झाली. तिचे गाल लाल झाले आणि तिनं पटकन नजर खाली केली. तेव्हा संधी पाहून मी तिचा हात धरला आणि मी म्हणालो, स्मिता, माझ्यावर विश्वास ठेव. मी अजिबात गमवार किंवा टवाळ मुलगा नाही. मी तुला त्रास देणार नाही, ना तुला दुखवणार. असं बोलताना मी हळूहळू तिच्या जवळ गेलो. तीही माझ्या या जवळीकीनं पिघळू लागली. पण याआधी आपलं प्रेम पुढे जावं तेवढ्यात दारावर कोणीतरी ठोठावलं. तेव्हा मला माहीत होतं की माझ्या या सुंदर क्षणांमध्ये व्यत्यय आणणारं कोणीही नसणार, फक्त माझी आईच असेल. तेव्हा मी दार उघडताच समोर आई उभी होती. ती रागानं माझ्याकडे पाहत म्हणाली, राहुल, तुझ्या खोलीचा दिवा अजूनपर्यंत का चालू आहे? तू अजूनपर्यंत का झोपला नाहीस? आणि खोलीतून बोलण्याचा आवाजही येत होता, म्हणून मी दार ठोठावलं. मग स्मिताकडे वळून म्हणाली, स्मिता, तूही अजून जागी आहेस?
तुम्ही दोघे एकमेकांशी काय बोलत होतात? तेव्हा मी म्हणालो, आई, मी तुझा सल्ला विसरलो नाही, पण तू अशा रात्रीच्या वेळी माझ्या खोलीत येऊ नकोस. आईनं रागानं उत्तर दिलं, तू गप्प राहा. मग स्मिताजवळ गेली आणि म्हणाली, स्मिता, तुझी उशी घे आणि सोफ्यावर जाऊन झोप आणि माझा सल्ला तुम्ही दोघांनी लक्षात ठेवा, एकमेकांच्या जवळ अजिबात येऊ नका. जर मी काही असमसं ऐकलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. असं बोलून आई खोलीतून निघून गेली. मग स्मितानं तिची उशी घेतली आणि सोफ्यावर झोपायला गेली. तेव्हा मी गप्प बसलो. नेमकी आईला काय अडचण होती मला काही कळत नव्हतं. आता तर आईनं स्मिताला माझ्यासोबत बाहेर जाण्याचीही मनाई केली होती. ती म्हणायची, स्मिता अजून लहान आहे आणि तू राहुल एक तरुण माणूस आहेस, हे तिच्यासोबत बरं दिसत नाही. लोक काय म्हणतील की इतक्या लहान मुलीशी एका हट्ट्याकट्ट्या तरुण मुलाचं लग्न लावून दिलं. म्हणून मला अजिबात इच्छा नाही की लोक मला दोन शब्द ऐकवतील, म्हणून तू स्मिताला घेऊन कुठेही बाहेर जाऊ नकोस. तेव्हा आईचं बोलणं ऐकून स्मिताही तिच्या बोलण्यात होकार भरायची आणि ती माझ्यासोबत कुठेही जायची नाही. यामुळे आता तर माझे मित्रही माझी थट्टा करायला लागले होते. म्हणायचे, राहुल, तू तुझ्या बायकोच्या इशाऱ्यावर नाचतोस, तुझ्यात इतकीही हिंमत नाही की तिला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाऊस. या सगळ्यामुळे वैतागून एक दिवस रागात मी स्मिताला म्हणालो, आज काहीही झालं तरी मी तुला माझ्या मित्राच्या घरी घेऊन जाईन, कारण माझा मित्र कधीपासून आम्हाला एकत्र बोलावतोय, आज कोणताही बहाणा ऐकणार नाही. असं बोलून मी आंघोळीला गेलो. पण जेव्हा परतलो तेव्हा स्मिता खोलीतून गायब होती. रागात बाहेर आलो तेव्हा ती दुसऱ्या खोलीत आईजवळ टेन्शनमध्ये ये बसली होती. तेव्हा आईही रागात काहीतरी बडबडत होती. मग मी समोर गेलो तेव्हा आईनं मला बोलावलं आणि रागात म्हणाली, राहुल, मी तुला किती वेळा सांगितलं की स्मितावर अशी जबरदस्ती करू नकोस, ती अजून लहान आहे, भोळी आहे, अनोळखी लोकांच्या घरी जाऊन घाबरेल. यानंतर तर आता मला स्मितावरही राग यायला लागला. तेव्हा मी म्हणालो, स्मिता, तुला काय गरज होती आईला हे सगळं सांगायची? गप्प बसून माझ्यासोबत आली असतीस तर आईला काही कळलं नसतं. तेव्हा माझं बोलणं ऐकून आईनं रागानं माझ्याकडे पाहिलं आणि तेव्हा स्मिता तर खूपच घाबरली.
पण यावेळी मी आईच्या रागाची पर्वा न करता म्हणालो, आई, ही माझी बायको आहे, मी तिला एकटं सोडणार नाही. तसंही तिला काही नुकसान होणार नाही ना माझ्यासोबत जाण्याने काही त्रास होईल, कारण माझा मित्र खूप चांगला आहे, मी त्याला नकार देऊ शकत नाही. तेव्हा आईला माझा राग समजला. तेव्हा ती थोडी नरम पडली आणि प्रेमानं म्हणाली, बाळा राहुल, तू समजूतदार आहेस, माझी मजबुरी समज. मजबुरीत मी स्मिताचं लग्न तुझ्याशी लावलं, पण माझी इच्छा आहे की तू काही काळ विसरून जा की तुझी कोणतीही बायको आहे. तू थोडा वाट पाहू शकत नाहीस का? ही काही मोठी गोष्ट नाही. तेव्हा आईच हे बोलणं ऐकून मी अवाक होऊन तिच्याकडे पाहू लागलो, कारण आईंच आपल्या मुलाचं लग्न लावलं आणि आता तीच म्हणत होती की स्वतःला अविवाहित समज. आता मी खूप उदास झालो होतो, कारण मी घरातला मोठा मुलगा होतो. बाबांना मी लहानपणीच गमावलं होतं, पण शेती, जमीन, मालमत्तेमुळे आम्हाला कधी पैशाची कमतरता भासली नाही. मी बाबांचा सर्वात लाडका मुलगा होतो. त्यांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. जेव्हा बाबा गेले तेव्हा मी आठ वर्षांचा होतो. तेव्हा मला नेहमी वाटायचं की आई माझ्या भावाला अमित आणि बहिणीला रियाला जास्त प्रेम करते. जर मी तक्रार करायचो तर आई म्हणायची, तू मोठा आहेस, तुझे भाऊबहीण लहान आहेत, त्यांना आईची कमतरता जास्त जाणवते. तेव्हा मी रडतरडत स्वतःला शांत करायचो आणि आई भाऊबहिणींमध्ये मग्न राहायची. मोठा होताना मला स्पष्ट जाणवायला लागलं की आई जाणूनबुजून मला दुर्लक्षित करते आणि अमित, रियावर लक्ष देते. तेव्हा लहानपणी माझा रंग सावळा होता, पण आई गोरी होती. मोठं झाल्यावर माझी तब्येत आणि रंग दोन्ही खुलले आणि मी देखणा आणि सुंदर तरुण बनलो, अगदी माझ्या बाबांसारखा. पण अमित आणि रियाही आईसारखे गोरे होते. मोठं झाल्यावर लोक मला पाहून देखणा म्हणायचे, पण भाऊ-बहिणींसमोर माझा रंग फिका पडायचा. म्हणून मी एकटा आणि अलिप्त राहायला लागलो. कोणत्याही भाऊ-बहिणीशी माझी पटायची नाही. तेव्हा मला वाटायचं की आईलाही मी आवडत नाही, कारण मी गावात राहून शिक्षण घेतलं, पण अमितला लहान वयात शिक्षणासाठी पुण्याला पाठवलं गेलं. हेही मला अन्याय वाटायचं. तेव्हा आईनं मला प्रेमानं समजावलं, राहुल बाळा, तू मोठा आहेस, म्हणून घराला तुझी गरज आहे आणि तुझ्या बहिणी घरात लहान आहेत, म्हणून घरात एक पुरुष.
असणं गरजेचं आहे, पण अमित लहान आहे म्हणून त्याच्यावर जबाबदारी नाही. तेव्हा मी विचार केला की मी मोठा आहे म्हणून घराची जबाबदारी माझ्यावर आहे आणि गप्प बसलो. पण आईचं वर्तन दिवसेंदिवस वाईट होत गेलं. लग्नानंतर तर आई विचित्र विचित्र वागायला लागली. तेव्हा मला स्मितावरही राग यायचा, कारण मी तिचा नवरा होतो, माझ्यामुळेच ती माझ्या घरात होती, पण ती नेहमी आईच्या बाजूला राहायची. आता एका मित्राच्या घरी फक्त जेवायला जायचं होतं आणि इतका गोंधळ झाला. मी विचारात पडलो. मग रागात घरातून बाहेर पडलो आणि थेट माझ्या मित्र आदित्यच्या घरी गेलो. आदित्यनं आश्चर्याने म्हणालं, वहिनीला का नाही आणलंस यार, मी तर सगळी तयारी केली होती. तेव्हा मला खूप लाज वाटली. मग मी म्हणालो, स्मिताची तब्येत ठीक नव्हती भावा, म्हणून मी एकटाच आलो. यावर आदित्य मला टक लावून पाहू लागला. मग मला बसवून म्हणाला, काय झालं मला सांग. तेव्हा मी आधी त्याला टाळण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित माझ्या डोळ्यात त्यानं वाचलं की नक्कीच काहीतरी अडचण आहे. तेव्हा माझा मित्र आदित्य म्हणाला, काही ना काही अडचण नक्कीच आहे. मला वाटतं राहुल, तुझं वैवाहिक आयुष्य सामान्य चाललं नाहीये, काही ना काही त्रास नक्कीच चाललाय, कारण तू खुश दिसत नाहीस. तेव्हा त्याचं बोलणं ऐकून मी मान खाली घालून गप्प बसलो. आता मी त्याचं बोलणं आणखी टाळू शकलो नाही. खरंच मी माझ्या लग्नामुळे खुश नव्हतो. हे लग्न माझ्यासाठी ओझं बनलं होतं. म्हणून आदित्यच्या प्रश्नावर माझा राग उफानावर आला, जो मी इतक्या दिवसांपासून मनात दाबून ठेवला होता. मी आई आणि स्मिताबद्दल सगळं त्याला सांगितलं. आईचा तो अन्याय मला तिच्यापासून दूर करत होता. तेव्हा हे सगळं ऐकून आदित्यही थक्क झाला. मग म्हणाला, तुझ्या आईचवर तंतर खूपच विचित्र आहे यार. उलट आईनं तर स्मिताला समजावलं पाहिजे होतं, पण ती तिला तुझ्यापासून दूर ठेवते. तेव्हा मी गप्प बसून त्याचं बोलणं ऐकत राहिलो, कारण मी कधी आईबद्दल असं ऐकलं नव्हतं. पण आज मला आईवर खूप राग आला होता. तेव्हाच आदित्य हसत म्हणाला, मला तर तुझ्या अवस्थेवर हसू येतन्य भावा, तू कसला नवरा आहेस, तुझ्या बायकोला सांभाळू शकत नाहीस, एकाच बिछाण्यावर झोपूनही तू तिला हात लावला नाहीस. विश्वासच बसत नाही की तू तिच्याशिवाय इतक्या रात्री कशा काढल्या. तूच म्हणतोस की तुझी बायको नाबालिग आहे आणि तूच या नाबालिक बायकोला सांभाळूही शकलो नाहीस. यावर मी म्हणालो, आदित्य, माझी थट्टा करू नकोस, मला काही सल्ला दे यार, मी काय करू ज्यामुळे स्मिता स्वतःहून माझ्यावर प्रेम करू लागेल, माझ्या जवळ येईल. तेव्हा माझं बोलणं ऐकून तो विचारात पडला. खरं तर त्याचं लग्न झालं होतं, म्हणून मी त्याला म्हणालो, काही असा मार्ग सांग ज्यामुळे ती स्वतः माझ्यावर जीव टाकेल आणि माझ्याकडे येईल. पण त्यानं एक विचित्र सल्ला दिला. तेव्हा त्याचं बोलणं ऐकून मी घाबरलो आणि मी म्हणालो, नाही यार, मी असं करू शकत नाही. तेव्हा तो म्हणाला, जर तू घाबरलास तर स्मिता असेच नखरे दाखवेल, ती विवाहित आहे, कोणती लहान मुलगी नाही. जर तू तुझ्या आईबद्दल विचार करत राहिलास तर ती तुला आयुष्यभर तडफडत ठेवेल. हे ऐकून मी विचारात पडलो. मग त्या दिवशी जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा स्मिता खोलीत झोपली होती. तेव्हा मी तिला पाहू लागलो, पण आता माझ्या बेचैनीवर नियंत्रण राहत नव्हतं, कारण आता आमच्या लग्नाला पाच महिने होणार होते. ती तिच्या माहेरच्या वाईट परिस्थितीत अडकलेली साधी मुलगी होती. आता खोलीच्या मंद प्रकाशात तिची सुंदरता मला वेड लावत होती. तेव्हा मी पटकन खोलीतून बाहेर पडलो. मग आईच्या खोलीत गेलो. तेव्हा आई माझीच वाट पाहत होती. जाताच म्हणाली, कुठे गेला होतास राहुल, कधीपासून तुला फोन करते. तेव्हा मी म्हणालो, मित्राकडे गेलो होतो. मग आई म्हणाली, उद्या शनिवार आहे, तुझ्या बहिणीला रियाला तुझ्या मावशीच्या घरी जायचं होतं, पण तू आलास नाही, म्हणून मी प्रवीणला पाठवलं. प्रवीण माझा चुलत भाऊ होता. तेव्हा माझ्या मित्र आदित्यचा प्लॅन माझ्या डोक्यात चालत होता आणि प्लॅनही चांगला होता आणि संधीही योग्य होती, कारण घरात रियाही नव्हती. तेव्हा मी आईला विचारलं, तू जेवलंस का आई? तेव्हा आई म्हणाली, हो, मी जेवले आहे, मला भूक सहन होत नाही. स्मितानही जेवलं आहे, आता झोपली आहे. तिला झोपायची इतकी घाई होती की मला दूध द्यायलाही विसरली, म्हणून मी अजून औषधही घेतलं नाही. हे ऐकताच मी पटकन उठलो आणि म्हणालो, आई, मी तुला दूध गरम करून देतो, तू औषध घे आणि आरामात झोप. तेव्हा आदित्यच्या प्लॅननुसार मी दुधात झोपेची गोळी टाकली आणि ते दूध आईला दिलं. मग आईनं तिचं औषध घेतलं आणि गाढ झोपेत झोपली. मग मी आरामात माझ्या खोलीत गेलो. तेव्हा स्मिता मला पाहताच तेव्हाही नेहमीप्रमाणे घाबरून माझ्यापासून दूर जाऊ लागली आणि आई आई ओरडू लागली.
तेव्हा घाबरली.
तेव्हाच मी पटकन पुढे सरकलो आणि तिच्या तोंडावर हात ठेवला तसंही ती ओरडली असती तर काय फरक पडला असता, कोणी ऐकणार नव्हतं, कारण आई गाढ झोपेत होती. मग हळूहळू मी तिच्या जवळ गेलो आणि मी म्हणालो, स्मिता, तू माझी बायको आहेस, म्हणून माझ्यापासून घाबरण्याची काही गरज नाही. पण ती जबरदस्तीने मला स्वतःपासून दूर ढकलू लागली. पण आज मी माझंच ऐकलं नाही. मी तिच्या थरथरणाऱ्या शरीराला माझ्या मिठीत घेतलं आणि विश्वास दिला, तू माझी बायको आहेस, मी तुला कोणतंही नुकसान पोहोचवणार नाही. मग हळूहळू मी तिला माझ्या प्रेमाची जाणीव करून देऊ लागलो. आता तीही माझ्या मिठीत पिघळू लागली, पण तरीही तिनं मला दूर करण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात जेव्हा तिनं स्वतःला माझ्या मिठीत सैल सोडलं, तेव्हा मी तिला आणखी घट्ट मिठी मारली. मग त्या रात्री मी तिला माझा हक्क दिला. आमच्यात ते सगळं घडलं जे खूप आधी घडायला हवं होतं. लग्नाच्या पाच महिन्यांनंतर आज माझा हनीमून साजरा झाला. पण आता माझ्या प्रेमानं तिची सगळी भीती संपली होती. पण तेव्हाच तिनं मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे माझ्या डोक्यावर आकाश कोसळलं. तेव्हा मला कळलं की ती माझ्यापासून इतकी का घाबरायची, माझ्यापासून दूर का पळायची. मग सकाळी मी उठलो तेव्हा स्मिता गप्प बसली होती. आई रागानं माझ्याकडे पाहत होती. जरी मी काही गुन्हा केला नव्हता तरीही मी टेन्शनमध्ये होतो. आई रागानं म्हणाली, राहुल, मी तुला सांगितलं होतं ना, तरीही तू स्मितावर जबरदस्ती का केलीस? तेव्हा आई रागानं भिंतीसारखी माझ्याकडे पाहत होती. तेव्हा स्मिता मान खाली घालून बसली होती. जरी रात्री तिचा मूड ठीक होता, पण माहीत नाही आईनं तिला आता काय शिकवलं की तिचे डोळे रडूनरडून सुजले होते. मग स्मिता आईला सांगू लागली, यांनी माझ्यावर जबरदस्ती केली, मी खूप थांबवलं, पण हे ऐकले नाही. पण आईनं जे सांगितलं त्यामुळे मी थक्क झालो. मी मोठ्या मोठ्या डोळ्यांनी आईकडे पाहू लागलो. आई म्हणाली, राहुल, मी तुला सांगते, आता स्मिताला घटस्फोट दे, तू या मुलीच्या लायकीचा नाहीस. हे ऐकताच जणू मी दगडाचा झालो. तेव्हा हे ऐकून स्मिताही पहिल्यांदा घाबरली. मग ती हसू लागली आणि आईकडे पाहू लागली. तेव्हाच मी म्हणालो, आई, मला माफ कर, मला स्मिताच्या मर्जीविरुद्ध हे करायला नको होतं. पण आई, विश्वास ठेव, स्मिता माझ्यासोबत खुश होती. मी तिला कोणताही त्रास दिला नाही. हा आमच्या नात्याचा हक्क होता आणि आम्ही काही चुकीचं केलं नाही. मग मी घटस्फोट का देऊ? पण आई आपल्या बोलण्यावर ठाम होती आणि म्हणाली, तू या स्मिताला घटस्फोट दे, मी तुझं लग्न दुसऱ्या मुलीशी लावीन जी तुझ्या वयाची असेल, फक्त याला सोड. आता मी थक्क झालो, कारण आई वारंवार घटस्फोटाची गोष्ट करत होती.
तेव्हाच स्मिता रडू लागली आणि म्हणाली, नाही नाही, असं करू नका, कृपया मला घटस्फोट देऊ नका, यापुढे मी तुमची कोणतीही तक्रार आईकडे करणार नाही. माझ्याकडून चूक झाली जी मी आईकडे तक्रार केली, फक्त मला घटस्फोट देऊ नका, कारण माझ्या भावांना माझी काही गरज नाही. जर मी घटस्फोट घेऊन गेले तर वहिनी मला घरात राहू देणार नाही. आता ती रडताना कधी आईकडे माफी मागायची तर कधी माझ्याकडे. तिच्या या विनंतीवर आई तिला शांत करायला लागली आणि म्हणाली, स्मिता, तुला या घरातून कोणी बाहेर काढणार नाही. हे ऐकून मी विचारात पडलो, डोक्यावर हात ठेवून बसलो. तिकडे माझी बायको रडत होती आणि आई घटस्फोट देण्याच्या जिद्दीवर अडून बसली होती. मग मी विचारात बुडालो आणि घरातून बाहेर पडलो, कारण आता माझं डोकं फाटायला आलं होतं, कारण आता स्मिता रस्त्यावर आली होती आणि घरात उदासी पसरली होती, म्हणून मी घाबरलो. आता जीव घाबरत होता, पण स्मितानं तिचं सगळं सामान बांधलं आणि बाहेर निघाली. तेव्हाच मी आईला प्रश्न विचारला, तेव्हा ती मोठ्या आरामात म्हणाली, आता ती वेगळी राहील, तू तिला घटस्फोट दे. तेव्हा मला राग आला. तेव्हा मी म्हणालो, आई, मी स्मिताला घटस्फोट देणार नाही, ती माझी बायको आहे, मी तिच्यासोबत राहायचं आहे आणि स्मिताही माझ्यासोबत राहायला इच्छुक आहे. तिला माझ्याबद्दल कोणतीही तक्रार नाही. हे सगळं तिनं तुझ्यासमोरही सांगितलं. पण आई समजावण्यास लागली, घटस्फोटासाठी जिद्द करू लागली. तेव्हा मी स्पष्टपणे नकार दिला. मग काही दिवस असेच निघून गेले, पण आई माझ्याशी या गोष्टीवरून भांडत राहिली आणि स्मिताही माझ्यासमोर अजिबात आली नाही. त्या काळात माझा धाकटा भाऊ अमितही आला. जेव्हा त्यानं हे सगळं ऐकलं तेव्हा तोही मला समजावू लागला, इतक्या लहान मुलीशी लग्न केल्यामुळे हेच त्रास होतात, छोट्या छोट्या गोष्टींवर तू इतका मोठा गोंधळ का करतोस, घटस्फोट दे आणि यातून सुटका कर. तेव्हाही मी नकार दिला आणि अमितला म्हणालो, कदाचित आधी मी स्मिताला घटस्फोट दिला असता, पण आता सोडू शकत नाही, कारण आता आमचं नातं मजबूत झालं आहे. कारण मी पाहिलं होतं की तीही माझ्यापासून घटस्फोट घेऊ इच्छित नाही. आता आई माझ्यावर नाराज बसली होती आणि अमित मला घटस्फोट देण्यासाठी समजावत होता, पण मी स्मिताला घटस्फोट देणार नव्हतो. पण तेव्हा घरच्यांनी तिला जणू कैदेत ठेवलं होतं, मला तिच्याशी भेटूही देत नव्हते. घरच्यांचं हे वर्तन मला कळत नव्हतं, पण कोणी माझी साथ देत नव्हतं. तेव्हाच मला त्या रात्री स्मिताचं बोलणं आठवलं, जेव्हा ती म्हणाली होती, राहुल, तू तर खूप चांगला आहेस, पण आई म्हणायची की तू वाईट माणूस आहेस, तुझ्यासोबत राहणं ठीक नाही, तुला बाईच्या इज्जतीची पर्वा नाही, तू माझ्यावर जबरदस्ती करशील, मला नोचशील, नुकसान पोहोचवशील, त्रास देशील. तसं माझ्या स्वतःच्या आईनं स्मिताला माझ्याबद्दल हे सगळं सांगितलं होतं. त्या रात्री स्मिता खूप खुश होती आणि मला सगळं सांगत होती. पण मला आश्चर्य वाटलं की आईनं स्मिताला माझ्याबद्दल असं का सांगितलं असेल. मग अमितनं एक दिवस टेन्शनमध्ये येऊन म्हणाला, स्मिताला घटस्फोट दे आणि घरात शांती आण. तेव्हा मी स्पष्टपणे नकार दिला. मग अमित आईशी भिडला आणि खरंखरं बोलू लागला. त्या दिवशी जे सत्य समोर आलं त्यामुळे माझ्या डोक्यावर आकाश कोसळलं. सत्य हे होतं की अमितला स्मितावर प्रेम होतं, पण त्याला शिक्षणासाठी बाहेर जावं लागत होतं. जरी त्यानं बाहेर जाण्याआधी आईला स्मिताबद्दल सगळं सांगितलं होतं आणि स्मिताही यासाठी तयार होती. पण तेव्हाच अचानक माझ्या सासूबाईंचा मृत्यू झाला. मग स्मिताची वहिनी घाईघाईत तिचं लग्न करायला उत्सुक होती आणि तिला घरातून हाकलायला इच्छुक होती. तेव्हाच आईला ही गोष्ट कळली. तेव्हा ती टेन्शनमध्ये आली. मग आईनं नेहमीप्रमाणे माझा गैरफायदा घेतला आणि माझं स्मिताशी लग्न लावून दिलं, कारण आईचा प्लॅन होता की ती मला स्मितापासून दूर ठेवेल आणि भाऊ अमित आल्यावर मला घटस्फोट द्यायला लावून स्मिताचं लग्न त्याच्याशी लावेल. आता हे सत्य जाणून मला मोठा धक्का बसला की कोणती आई आपल्या मुलाशी असं करू शकते आणि एका मुलासाठी आईनं दुसऱ्याचा गैरफायदा घेतला. आता मी उदास होऊन आईला म्हणालो, तू असं का केलंस आई? तेव्हा आईनं जे उत्तर दिलं ते माझ्यासाठी आणखी मोठा धक्का होता. आई म्हणाली, राहुल, तू माझा मुलगा नाहीस, तू माझ्या नव्याच्या पहिल्या बायकोचा मुलगा आहेस. तुझ्या बाबांनी माझ्या मुलांना कधी आपलं मानलं नाही, सगळी मालमत्ता तुझ्या नावावर केली, मग मी तुझ्यावर प्रेम कसं करू? हे ऐकताच मी थक्क होऊन आईकडे पाहू लागलो, कारण मी त्यांना माझी सख्खी आई मानलं होतं, पण ती तर माझी सावत्र आई निघाली. आणि त्याहीपेक्षा तिनं आणि माझ्या भाऊ-बहिणींनी, अमित आणि रियानं, माझ्या बाबांच्या मालमत्तेवर माझ्यापेक्षा जास्त ऐश केली. पण आता मी इतक्या दुखात आलो होतो की मी एक मिनिटही आईजवळ थांबू इच्छित नव्हतो, म्हणून गप्पचाप माझ्या खोलीत गेलो आणि त्या स्वार्थी लोकांचं प्रेम मी मनातून काढून टाकलं. मग मी स्मिताजवळ गेलो आणि तिला विचारलं, स्मिता, तू सांग, माझ्यासोबत राहायचं आहे की माझ्या भावासोबत अमितसोबत? जर तू सांगशील तर मी तुला घटस्फोट देईन. तेव्हा स्मिता म्हणाली, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. तसंही ती भोळी मुलगी होती, तिला फक्त आधाराची गरज होती. त्या कठीण वेळी ती आईच्या बोलण्यानं घाबरायची, कारण आईनं माझ्याबद्दल तिच्या मनात वाईट प्रतिमा तयार केली होती. पण आता जेव्हा ती स्वतः माझ्यासोबत राहायला इच्छुक होती, तेव्हा मी स्मिताला घेऊन दुसऱ्या घरात स्थलांतरित झालो. जरी आजही मी माझ्या बहिणीला रियाला खर्च पाठवतो आणि ही गोष्ट फक्त ती आणि मीच जाणतो, पण माझ्या मनात त्यांच्यासाठी पुन्हा तसं प्रेम निर्माण झालं नाही. म्हणून आता मी त्या सावत्र नात्यांशी कधीच भेटत नाही आणि ज्या लोकांनी आयुष्यभर माझा गैरफायदा घेतला त्यांना कायमचं सोडून दिलं. पण देवानं स्मिताच्या रूपात मला सुंदर भेट दिली. आता माझी बायको स्मिता माझी खूप काळजी घेते आणि माझं प्रत्येक बोलणं ऐकते आणि मीही तीच यावर खूप प्रेम करतो. आता आनंदानं आम्ही दोघे आमचं आयुष्य जगत आहोत. तर मित्रांनो, आशा आहे ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल. जर आवडली तर या कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मग काही नव्या कथेत भेट होईल. बाय.